मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रथम स्वागत करते मी Pooja खाडे आपल्या यूट्यूब चॅनल यशोमार्गवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग दरवर्षी विविध विभागांमध्ये अनेक पदांसाठी उमेदवाराची भरती करण्यासाठी MPSCची परीक्षा आयोजित करतो. परीक्षेला बसू इच्छिणाऱ्यांसाठी MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी याचं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ MPSC इच्छुकांसाठी तयारीच्या टिप्स आणि संरचित दृष्टिकोन प्रदान करतो. MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी ह्याबद्दल मार्गदर्शन इच्छुक उमेदवारांनी हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा. तयारीची सुरुवातीची पायरी म्हणजे MPSC अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्न समजून घेणे, जे संचालन प्राधिकरणाने अधिकृतपणे जाहीर केलं आहे. या अभ्यासक्रमात परीक्षेसाठी आवश्यक असलेले विषय आणि महत्त्वाचे टॉपिक समाविष्ट आहेत आणि ते तयारीचा पाया म्हणून खूप महत्त्वाचे ठरतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC परीक्षेची तयारी शून्यापासून सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात समर्पण आवश्यक आहे. MPSCच्या तयारीसाठी शून्य स्तरावरील संपूर्ण नियोजन तयारीबद्दल माहिती काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. मुद्दा नंबर 1, MPSC अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्न ओळखा. MPSCच्या वेबसाईटवर जा आणि सर्वात अलीकडील अभ्यासक्रम आणि परीक्षेचा नमुना मिळवा. उच्च वेटेज असलेले विषय आणि सर्व महत्त्वाचे घटक पहा. मुद्दा नंबर 2, एक अभ्यास योजना तयार करा. अभ्यासक्रमाच्या आधारे प्रत्येक विषयासाठी वेळ द्या. परीक्षेच्या तारखेपर्यंत राहिलेल्या वेळेनुसार दैनंदिन, साप्ताहिक आणि मासिक वेळापत्रक बनवा. परीक्षांचा सराव आणि पुनरावलोकन करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल याची खात्री करा. जर उमेदवार शून्यापासून सुरुवात करत असतील तर त्यांनी प्रथम मूलभूत गोष्टी तयार करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि विज्ञान या विषयासाठी इयत्ता 6वी ते 12वीपर्यंतच्या NCERT पुस्तकापासून सुरुवात करा. NCERT हे तयारीसाठी मजबूत आधार आणि पाया प्रदान करते. मुद्दा नंबर 3, पाया तयार करा. शून्यापासून सुरुवात करून उमेदवारांनी त्यांचा पाया तयार केला पाहिजे. विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र यासारख्या विषयांसाठी इयत्ता 6वी आणि इयत्ता 12वीच्या NCERT ग्रंथासह प्रारंभ करा. मुद्दा नंबर 4, विषयनिहाय तयारी. उमेदवारांनी MPSC अभ्यासक्रमात समाविष्ट असलेल्या विषयामधून जाणे आवश्यक आहे.
आणि विषयनिहाय तयारीसाठी वेळापत्रक तयार करणे आवश्यक आहे. मुख्य विषय चालू घडामोडी, अर्थशास्त्र, राजकारण, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान इत्यादी. मुद्दा नंबर 5, मागील वर्षाचे पेपर सोडवा. परीक्षेच्या पॅटर्नचा तपशील मिळविण्यासाठी उमेदवारांनी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. ते मागील वर्षाच्या प्रश्नासह मॉक सत्राचा सराव देखील करू शकतात. त्यामुळे उमेदवारांना महत्त्वाचे प्रश्न कळण्यास मदत होईल. मुद्दा नंबर 6, चालू घडामोडीवर अद्ययावत राहा. चालू घडामोडीची माहिती ठेवण्यासाठी वर्तमानपत्रे वाचा, बातम्यांच्या वेबसाईटवर भेट द्या आणि बातम्यांचे कार्यक्रम पहा. महत्त्वाचे प्रसंग, सरकारी उपक्रम, नवीन योजना यांची नोंद ठेवा. मुद्दा नंबर 7, पुनरावृत्ती आणि मॉक टेस्ट. तुम्ही जे शिकलात ते लक्षात ठेवण्यास मदत करण्यासाठी त्यावर पुन्हा पुन्हा जा. सराव परीक्षा घ्या आणि निकालांचं मूल्यांकन करा. अचूकता आणि वेळ व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करा. मुद्दा नंबर 8, आरोग्य आणि मानसिकता. संतुलित आहार आणि नियमित व्यायामाचं आरोग्य चांगलं ठेवा. तुम्ही तयारी करत असताना आशा किंवा प्रेरणा गमावू नका. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या नवशिक्यांसाठी भक्कम पाया सुरू करणे महत्त्वाचे आहे. सर्वसाधारणपणे विज्ञान, भूगोल, राजकारण, इतिहास आणि अर्थशास्त्र यासारख्या विषयांचा अभ्यास असलेले अभ्यास नवशिक्यांनी भक्कम करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मूलभूत माहितीसाठी NCERT सारखी मानक पाठ्यपुस्तके आणि सखोल समजून घेण्यासाठी सुचवलेले MPSC विशिष्ट साहित्य वापरणे महत्त्वाचे आहे. मागील वर्षाच्या परीक्षेच्या पेपर्सचा वारंवार सराव केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि परीक्षेचे स्वरूप समजण्यास मोठी मदत होते. वर्तमान घडामोडी, विशेषतः महाराष्ट्राच्या संबंधित बातम्यांशी संबंधित राहणे देखील आवश्यक आहे. यशस्वी वेळेचं व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण उजळणी आवश्यक आहे. माझ्या मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते मी पूजा खाडे आपल्या यूट्यूब चॅनलवर यशोमार्ग.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग दरवर्षी विविध विभागामध्ये अनेक पदांसाठी उमेदवाराची भरती करण्यासाठी MPSCची परीक्षा आयोजित करतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. परीक्षेला बसू इच्छिणाऱ्यासाठी MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी याचं मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ MPSC इच्छुकांसाठी तयारीच्या टिप्स आणि संरचित दृष्टिकोन प्रदान करतो. MPSCची तयारी शून्य पातळीपासून कशी सुरू करावी ह्याबद्दल मार्गदर्शनासाठी इच्छुक उमेदवारांनी हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा. तयारीची सुरुवातीची पायरी म्हणजे MPSC अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्न समजून घेणे, जे संचालन प्राधिकरणाने अधिकृतपणे जाहीर केलं आहे. या अभ्यासक्रमात परीक्षेसाठी आवश्यक असलेले विषय आणि महत्त्वाचे टॉपिक समाविष्ट आहेत आणि ते तयारीच्या पाया म्हणून खूपच महत्त्वाचे ठरतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC परीक्षेची तयारी शून्यापासून सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात समर्पण आवश्यक आहे. MPSCच्या तयारीसाठी शून्य स्तरावरील संपूर्ण नियोजन आणि तयारीबद्दल माहिती काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. मुद्दा नंबर 1, MPSC अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्न ओळखा. MPSCच्या वेबसाईटवर जा आणि सर्वात अलीकडील अभ्यासक्रम आणि परीक्षेचा नमुना मिळवा. उच्च वेटेज असलेले विषय आणि सर्व महत्त्वाचे घटक पहा. मुद्दा नंबर 2, एक अभ्यास योजना तयार करा. अभ्यासक्रमाच्या आधारे प्रत्येक विषयासाठी वेळ द्या, जसे की परीक्षेच्या तारखेपर्यंत राहिलेल्या वेळेनुसार दैनंदिन, साप्ताहिक आणि मासिक वेळापत्रक बनवा. परीक्षांचा सराव आणि पुनरावलोकन करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल याची खात्री करा. जर उमेदवार शून्यापासून सुरुवात करत असतील तर त्यांनी प्रथम मूलभूत गोष्टी तयार करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान या विषयासाठी इयत्ता 6वी ते 12वीपर्यंतच्या NCERT पुस्तकापासून सुरुवात करा. NCERT ही तयारीसाठी मजबूत आधार आणि पाया प्रदान करते. मुद्दा नंबर 3, पाया तयार करा. म्हणजेच काय, शून्यापासून सुरुवात करून उमेदवारांनी त्यांचा पाया तयार केला पाहिजे.
विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र यासारख्या विषयांसाठी इयत्ता 6वी आणि इयत्ता 12वीच्या NCERT ग्रंथासह प्रारंभ करा. मुद्दा नंबर 4, विषयनिहाय तयारी. उमेदवारांनी MPSC अभ्यासक्रमात समाविष्ट असलेल्या विषयांमधून आवश्यक आहे आणि विषयनिहाय तयारीसाठी वेळापत्रक तयार करणे आवश्यक आहे. मुख्य विषय म्हणजे चालू घडामोडी, अर्थशास्त्र, राजकारण, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान इत्यादी. मुद्दा नंबर 5, मागील वर्षाचे पेपर सोडवा. परीक्षेच्या पॅटर्नचा तपशील मिळविण्यासाठी उमेदवारांनी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. ते मागील वर्षाच्या प्रश्नासह मॉक सत्र असते, यांचा देखील विद्यार्थ्यांनी सराव केला पाहिजे. त्यामुळे उमेदवारांना महत्त्वाचे प्रश्न कळण्यास मदत होईल आणि सरावही होऊन जाईल. मुद्दा नंबर 6, चालू घडामोडीवर फोकस ठेवायचं. चालू घडामोडींची माहिती ठेवण्यासाठी कोणकोणते साहित्य, मटेरियल्स महत्त्वाचे आहेत, जसं की वर्तमानपत्र, बातम्या, वेबसाईटला भेट द्या आणि बातम्यांचे कार्यक्रम पहा. महत्त्वाचे प्रसंग, सरकारी उपक्रम, नवीन योजना यांची नोंद ठेवा. मुद्दा नंबर 7, पुनरावृत्ती आणि मॉक टेस्ट. तुम्ही जे शिकलात ते लक्षात ठेवण्यास मदत करण्यासाठी त्यावर पुन्हा पुन्हा जा. सराव परीक्षा घ्या आणि निकालांचं मूल्यांकन करा. याद्वारे काय होतं, अचूकता आणि वेळ व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित होते. मुद्दा नंबर 8, आरोग्य आणि मानसिकता. संतुलित आहार आणि नियमित व्यायामाचे आरोग्य चांगले ठेवा. यामुळं तुम्ही जे काही वाचता, तयारी करत असता, हे जास्त प्रकारे लक्षात राहील. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या नवशिक्यांसाठी भक्कम पायाने सुरुवात करणे महत्त्वाचे आहे. सर्वसाधारणपणे विज्ञान, भूगोल, राजकारण, इतिहास आणि सर्व अर्थशास्त्र यासारख्या विषयांचा समावेश असलेले अभ्यास नवशिक्यांनी भक्कम करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. मूलभूत माहितीसाठी NCERT सारखी मानक पाठ्यपुस्तके आणि सखोल समजून घेण्यासाठी सुचवलेले MPSC विशिष्ट साहित्य वापरणे महत्त्वाचे आहे. मागील वर्षाच्या परीक्षेच्या पेपर्सचा वारंवार सराव केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि परीक्षेचं स्वरूप समजण्यास मोठी मदत होते.
वर्तमानपत्रे, चालू घडामोडी, विशेषतः महाराष्ट्राच्या संबंधित बातम्यांशी संबंधित राहणे देखील आवश्यक आहे. यशस्वी वेळेचं व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण उजळणी आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं तर नक्कीच आपण ठरवलेलं ध्येय साकार होऊन जातं. माझ्या मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.